कुणकेश्वर देवाला जे आज मी दर्शन घेतलं आणि साकडं घातलं की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, या राज्यातली 13 कोटी जनता सुखी समाधानी राहू दे. देशामध्ये मोदी पंतप्रधान आहेत. येणाऱ्या निवडणुकीत 400 पार, 400 पार खासदार निवडून परत हॅट्रिक मोदींनी साध्य करावी, अशी परिस्थिती देवाने निर्माण करावी, हे साकडं आहे. एक केंद्रीय मंत्र्यांनी बोलावं, दुसऱ्यांनी, हे मला माहीत नाही. ठीक आहे.
विरोधकांनी म्हटलंय असं की त्या केंद्रीय
विरोधक काही म्हणू देत, की त्यांना त्यांच्या ज्या का म्हणण्याला आपण समर्थन करावं किंवा विरोध करावा असं काय मला वाटत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.